नमस्कार मित्रांनो, प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने आठ ठिकाणचे उमेदवार जाहीर केलेले आहे आणि हे उमेदवार जाहीर करत असताना त्यांनी केलेलं खळबळजनक वक्तव्य म्हणजे जरांगे पाटील माझ्या सोबत आहे आणि काही तासांच्या आतच जरांगे पाटलांनी त्यांचा हा दावा फोल ठरवलेला आहे आणि त्यांनी सांगितलंय की मी असा कुठलाही त्यांना पाठिंबा जाहीर केलेला नाही, परंतु काही वेळेसाठी का होईना आंबेडकर आणि जरांगे हे एकत्र येणार का? आंबेडकरी समाज आणि मराठा समाज आता एकत्र येऊन लढणार का? या अपेक्षा, या आकांक्षा आणि याच्या चर्चा पल्लवित झाल्या त्या आंबेडकरांच्या या वक्तव्यामुळे आणि याचबद्दल आपण जाणून घेऊन घेणार आहोत सविस्तर या व्हिडिओमध्ये. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, मागील वेळी प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीने जोरदार मुसंडी महाराष्ट्रामध्ये मारली. प्रकाश आंबेडकरांनी जे जातीय समीकरणं जुळवली, मग त्याच्यामध्ये मुस्लिम असतील, बहुजन असतील, दलित असतील, या सगळ्यांना सोबत घेऊन एक जी मोठ बांधली, त्या मोठीचा परिणाम म्हणजे काँग्रेसला आठ जागांवरती झालेला पराभव. फक्त काँग्रेसलाच याचा फटका बसला नाही, तर शिवसेनेची अशी जागा जी कधीही सेनेच्या हातून सुटली नाही, बाळासाहेब ठाकरेंचा सगळ्यात प्रिय जिल्हा असणार संभाजीनगरची जागा सुद्धा याच वंचित बहुजन आघाडीमुळं शिवसेनेच्या ताब्यातून हिसकावण्यामध्ये एम I एमला यश मिळालं. आणि आता हेच प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून नवीन जातीय समीकरणं निर्माण करण्यात यशस्वी ठरतायत का, हे मात्र आता चर्चेचं ठरणार आहे. महाविकास आघाडीने, काँग्रेसनी, शिवसेनेने आणि राष्ट्रवादीने प्रकाश आंबेडकरांना सोबत घेण्यासाठी शिकस्त केली, त्यांना पाहिजे ते प्रस्ताव मान्य करण्याचा प्रयत्न केला, परंतु कुठेतरी या महाविकास आघाडीत बिघाडी झाली आणि प्रकाश आंबेडकरांनी आता स्वतःचा सेपरेट स्टान्स घेतलेला आहे आणि त्यांनी जाहीर केलेले आहेत आठ उमेदवार. परत एकदा वंचित बहुजन आघाडीचा भाजपाला फायदा मिळणार का? मनोज जरांगे यांच्या माध्यमातून जो नाराज मराठा समाज आहे त्याची कुठेतरी एक मोठ बांधून परत एकदा भाजपाला फायदा होणार का, हा मात्र आता अंतर्गत चर्चेचा विषय ठरत आहे. वंचित बहुजन आघाडी सीट निवडून आणेल की नाही आणेल, खरं तर प्रकाश आंबेडकर किंवा वंचित बहुजन आघाडीला विचारलं तर ते आम्ही जिंकणारच असं म्हणणार आहे, परंतु एकीकडे महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीमध्ये झालेली मतांची विभागणी भाजपाच्या पथ्यावर पडणार का, जरांगे पाटील यांनी मराठ्यांमध्ये जागवलेली ज्योत कोणीतरी वापरणार का, हे प्रश्न आता या सगळ्या माध्यमातून उभे राहत आहेत. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये या सगळ्या गोष्टी समोर येतीलच. भाजपा या सगळ्या गोष्टींचा फायदा घेणार का? महाविकास आघाडीला नुकसान होणार का? की वंचित बहुजन आघाडी या सगळ्या आरोपांना फोल ठरवत स्वतःचे उमेदवार लोकसभेत पाठवणार का? हा मात्र महाराष्ट्रासाठी औत्सुक्याचा विषय ठरणार आहे. जर आपण अजूनही आमच्या या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच प्रकारचे माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण व्हिडिओ ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.